नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज सर्वांच्या आवडीची अशी वेगळीच रेसिपी पाहणार आहोत. ती रेसिपी म्हणजे कढीतली भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कढीतली भेंडी बनवण्यासाठी प्रथम आपण साहित्य काय काय लागतं ते पाहू. पाच ते सहा भेंड्या अशा पद्धतीने कट करून घ्याव्यात. कच्च्या शेंगदाण्याचे जाडसर कूट, ज्वारीचं पीठ, जिरी, मोहरी, हळद, हिंग, मीठ, धना पावडर, लसूण आणि हिरवी मिरची. कढी बनवण्यासाठी प्रथम आपण ताकात हळद, मीठ ते टाकून घेऊ. ताकामध्ये हळद, धना पावडर, चवीप्रमाणे मीठ. हे झालं कढीचं साहित्य. आता आपण कढीला फोडणी देऊन घेऊ. ताकामध्ये आपण ज्वारीचं पीठ, मीठ, धना पावडर, शेंगदाण्याचं कूट, हळद असे वेगवेगळे पदार्थ एकत्र करून मिक्स करून घ्यावेत, म्हणजे कढीला फोडणी व्यवस्थित बसते. म्हणून कधी पण तिखट, मीठ, कूट हे ताकामध्येच मिक्स करावं आणि नंतरच कढीला फोडणी द्यावी. कढीतली भेंडी करायची आहे म्हणून अशा पद्धतीने भेंडी कट करून घ्यावी आणि भेंडी कट करून घेतल्यानंतर भेंडीमध्ये थोडासा हिंग आणि मीठ भरून एक पाच ते दहा मिनिटांसाठी भेंडी अशीच ठेवून द्यावी. भेंडीमध्ये हिंग आणि मीठ भरल्यामुळे भेंडीची चवही छान लागते, म्हणून भेंडीमध्ये हिंग आणि मीठ अगोदर भरून घ्यावे. आपण भरून भेंडी करण्यासाठी जसं भेंडीमध्ये कूट भरून घेतो अगदी त्याचप्रमाणे भेंडीमध्ये थोडंसं मीठ आणि हिंग भरून घ्यावे. भेंडी भरून झालेली आहे. आता आपण कढीला फोडणी देऊन घेऊ. कढीला फोडणी देण्यासाठी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाले की फोडणीसाठी पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यावे. कढीला फोडणी देण्या अगोदर आपण जी भेंडी बारीक कट करून घेतलेली आहे ती तेलामध्ये थोडीशी परतून घ्यावी. अगदी दोन ते तीन मिनटं अशी भेंडी परतून घ्यावी.
पूर्ण भेंडी परतून झालेली आहे. ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पातेल्यातील पूर्ण भेंडी काढून घेतली की पातेल्यामध्ये फोडणीसाठी आणखी तेल टाकावे. तेल व्यवस्थित गरम झालं की तेलामध्ये फोडणीसाठी मोहरी टाकावी. मोहरी तडतडली की जिरी टाकावी. जिरी मोहरी व्यवस्थित तडतडली की जाडसर कुटून घेतलेला लसूण टाकावा. लसूण टाकून व्यवस्थित परतून घ्यावे. लसूण परतून झाला की लगेच बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकून व्यवस्थित परतून घ्यावी. जिरी, मोहरी, मिरची आणि लसूण व्यवस्थित परतून घेतला की आपण ताकाला हळद मीठ जे लावलेलं आहे ते ताक फोडणीमध्ये टाकावे, म्हणजे आपली कढी तयार होते. अशा पद्धतीने बनवलेली कढी खाण्यासाठी खूप छान लागते. जर ताक आंबट असेल, कढी घट्ट दिसत असेल तर आपल्याला हवे असेल तर पाणी टाकावे. कढी फोडणी दिल्यानंतर कमी गॅसवरच शिजवून घ्यावी. कढी उकळून घेऊ नये. कढी फोडणी दिल्यानंतर कढीमध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकावी. कढी खाल्ल्यामुळे जळजळ कमी होते. मेंदूसाठी, पोटासाठी आणि हृदयासाठी कढी खाणे खूप फायदेशीर आहे. कढीमध्ये खूप पोषक घटक असतात, म्हणून कढी खाणे आपल्याला आवश्यक आहे. कढी खाल्ल्यामुळे वजन कमी होते. सर्वसाधारणपणे विचार केला तर कढी खाणे आरोग्यदायी आहे. कढी आपण भाकरी, चपाती, भात, खिचडी सोबत खाऊ शकतो. जर आपण कढी भाकरी चपातीसोबत नाही खाल्ली तर थोडीशी कोमट असताना कढी अशीच पिली तरी चालते. अशा पद्धतीने बनवलेली कढी भेंडी खाण्यासाठी खूप छान लागते. कढीसोबत दही ताक खाणे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे, म्हणून दही, ताक, कढी, दूध याचे दररोज सेवन केले पाहिजे.
जर तुम्हाला कढीतली भेंडी कशी बनवायची याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.